नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपला टेटचा जो आहे तर तो पहिला पेपर झालेला होता. आपण थेट परीक्षा केंद्रावर गेलेलो होतो आणि या परीक्षा केंद्रावर जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधून आपण जाणून घेतलं की आजचा पॅटर्न हा कशा पद्धतीने होता आणि याच पेपर पॅटर्नच्या माध्यमातून तुम्हाला जे आहे तर ते पुढील तुमची रणनीती कशी असावी तर ते गोष्टी कळणार आहेत. ठीक आहे, चला तर बघूया. चला तर मित्रांनो, तुमच्या काही डाऊट्स असतील, कन्सर्न असतील ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. त्या सगळ्या कमेंट्स मी बघत असतो. चला तर सुरुवात करूया. बघा, आजचा जो पेपर होता तर तो पेपर कशा पद्धतीचा होता तर दोन रिॲक्शन येत आहेत. एक म्हणजे पेपर हा एवढा अवघड नव्हता, पेपर सोपा होता, पण पेपरला जो महत्वाचा मुद्दा होता तो म्हणजे टाइम मॅनेजमेंट. टाइम मॅनेज होणं हा एक सगळ्यात महत्वाचा जो आहे तर तो घटक होता आणि ज्याला टाइम मॅनेज झाला त्याने जास्तीत जास्त फायदा जो आहे तर तो याचा केलेला आहे मित्रांनो. ओके, तुमचा ऑडिओ वगैरेचा काही प्रॉब्लेम असेल तर लगेच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवत चला. आपण सगळे जे प्रश्न आहेत तर ते खूप प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत, ते सर्व प्रश्न आपण इथं कव्हर करणार आहोत. बघा, पहिला मुद्दा काय होता की खूप सारे जे मुलं होते, आम्ही सेंटरला गेल्यावर कळलं की ते खूप सारे बीएड अपेअर विद्यार्थी होते आणि त्यांचा हा पहिलाच अटेम्प्ट होता. आणि या पहिल्या अटेम्प्ट असल्यामुळे काय होतं मित्रांनो की त्यांना पॅटर्न विषयी एवढं माहिती नव्हतं. ज्यांनी आधी दिलेलं होतं त्यांच्यासाठी तर खूप छानच हा पेपर आपण गेलेला असं म्हणू शकतो. हा पहिला अटेम्प्ट होता, यांना IBPS पॅटर्नची एवढं काही मिळतं जुळतं नव्हतं. पुन्हा ऑप्शन जे आहेत तर ते 4 ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात, जे IBPS मध्ये हे 5 ऑप्शन असतात असं विद्यार्थ्यांचं मत आहे. आता याच्यापैकी तुम्ही करेक्ट करू शकतात की 4 ऑप्शन होते का 5 ऑप्शन होते ते तुम्ही सांगू शकता. तिसरं, मागचा जो पॅटर्न होता म्हणजे tait 2022चा, तर तोच पॅटर्न 2022चा पॅटर्न हा सेमच होता बऱ्यापैकी, काही त्याच्यात बदल नव्हता. पाहायला गेलं तर थोडंफार मानसशास्त्रामध्ये फरक होता.
त्याच्यानंतर प्रश्न हे मिक्स होते, मिक्स प्रश्न जे स्वरूप आहे तर ते मिक्स स्वरूपाचे प्रश्न होते मित्रांनो. म्हणजे मिक्स स्वरूपाचे प्रश्न म्हणजे काय की कधी मराठीचा प्रश्न येणार, कधी इंग्रजीचा प्रश्न येणार, कधी मानसशास्त्राचा प्रश्न येणार, कधी बुद्धिमत्तेचा प्रश्न येणार, कधी गणितचा प्रश्न येणार. याचे या पद्धतीने प्रश्नांच्या स्वरूपमध्ये कसं होतं, तो मिक्स पॅटर्न होता. ओके, आणि मिक्स पॅटर्न असल्यामुळे काय व्हायचं की विद्यार्थ्यांना लगेच प्रश्न शिफ्ट केल्यावर थोडासा प्रॉब्लेम येत होता. आता कोणत्या कोणत्या टॉपिकवर कशा पद्धतीने प्रश्न आलेले आहेत तर त्या सगळ्या गोष्टी आपण इथे जे आहे तर ते बघून घेणार आहोत लगेच. आता सगळ्यात आधी तुम्ही सेशनला लाईक करून द्या आणि या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की याच्यामध्ये तुम्हाला अशाच पद्धतीने संपूर्ण गोष्टी ज्या आहेत तर त्या बघायला मिळत जातील. बघा, मानसशास्त्र विषय घेऊया सगळ्यात आधी. याच्यावर प्रश्न सोपे होते, सोपे प्रश्न होते. प्रश्नांमध्ये मेन काय होतं, शिक्षकाची भूमिका. शिक्षकाची भूमिका काय असेल असं प्रश्नांचं स्वरूप दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये विचारलं होतं. याच्यामध्ये जवळपास 35 ते 40 प्रश्न असण्याची शक्यता आहे. 35 ते 40 प्रश्न याच घटकावर होते. पुन्हा जो पुढचा घटक आहे ना, ऍड्रेस मॅचिंग, किंवा त्याच्यावर जवळपास काही मुलांचं म्हणणं आहे 12 ते 15 प्रश्न असण्याची शक्यता आहे. एवढे प्रश्न या एकाच घटकावर आलेले होते. मराठी व्याकरणामध्ये पाहिलं, मराठी व्याकरण आणि इंग्लिश व्याकरण या दोघांमध्ये पॅसेज नव्हता. तसं IBPS ला पॅसेजवर खूप भर असतो, परंतु या दोघांमध्ये आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळते, ते म्हणजे काय, पॅराजंबल. पॅराजंबल आपल्याला इथं बघायला मिळाला. आलं लक्षात तुम्हाला? पुन्हा मराठीवर वचनावर प्रश्न होते, पुरुषलिंगी पुल्लिंगीवर प्रश्न होते आणि या दोघांमध्ये मराठी आणि इंग्रजीचे प्रश्न अत्यंत सोपे होते. याच्यामध्ये फाइंड the error हा एक महत्वपूर्ण होता. फाइंड the error याच्यावर आपल्याला बऱ्यापैकी प्रश्न जे आहे तर ते पाहायला मिळत होते. आपला जो जीकेचा सेक्शन आहे त्याच्यामध्ये काही एवढे प्रश्न नव्हते मित्रांनो. काहींचं म्हणणं आहे 7 ते 8 प्रश्न होते, काहींचं म्हणणं 10 ते 12 प्रश्न होते. आता किती प्रश्न आहेत ते तुम्ही सांगू शकतात. त्याच्यामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसी ज्याला आपण म्हणतो NEP याच्यावर प्रश्न होते. त्याच्यानंतर निवडणूक आयोगाचा कलम विचारलेलं होतं.
RT वर प्रश्न होते, राईट टू एज्युकेशन ऍक्ट याच्यावर आपल्याला प्रश्न पाहायला मिळतात. रिझनिंगचे काही टॉपिक आपण पाहूया. रिझनिंगमध्ये आपल्याला इनइक्वॅलिटी 5 ते 6 प्रश्न, दुसरं सिलॉगिझम 5 ते 6 प्रश्न, ब्लड रिलेशन जवळपास 3 प्रश्न होते, 3 ते 4 प्रश्न होते. आणि या प्रश्नांमध्ये एक असं होतं, इंग्रजीवर थोडा भर दिलेला होता. फॉर एक्झाम्पल नेफ्यू हा शब्द तिथं इंग्रजीमध्ये ॲज it is त्या पद्धतीने केलेला होता, म्हणजे त्याचं मराठी भाषांतर त्यांनी केलेलं नव्हतं नातेसंबंधामध्ये. ही एक महत्वपूर्ण गोष्ट होती. पुढचं होतं अल्फा न्यूमेरिकल सिरीज, याच्यावर प्रश्न होते. पाचवं डायरेक्शनवर प्रश्न होते, दिशावर प्रश्न होते, जवळपास 3 एक प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. सिटिंग अरेंजमेंटवर प्रश्न, या सिटिंग अरेंजमेंटवर सर्कल बेस प्रश्न होते, काही काही सर्कल होते आणि लिनियर टाईप मध्ये पण होते ते, पॅरलर टाईप. पुढे पझल, याच्यामध्ये डे वाईजचं पझल होतं आणि एक फ्लोअरचं पझल होतं, फ्लोअरचं पझल होतं आणि बाकी काही प्रश्न होते. नॉन व्हर्बलचे जवळपास 10 प्रश्न आपल्याला इथं पाहायला मिळतात. सेशन आवडलं असेल तर नक्की लाईक करा. इंग्रजीमध्ये काही वन वर्ड सबस्टिट्यूशन पण सांगितले, सबस्टिट्यूशन, सरळ व्याज, टक्केवारी, नफा तोटा, कोडिंग डिकोडिंग, कोडिंग डिकोडिंग याच्यावर प्रश्न होता. डायग्रामवर खूप सारे प्रश्न होते. डायग्रामवर जवळपास 10 एक प्रश्न विद्यार्थी सांगतात. आणि ज्या उमेदवारांनी याच्यावर जास्त भर दिला, कारण की डायग्राम थोडा किचकट होत्या, डायग्राम सॉल्व्ह करायला ज्यांनी जास्त वेळ दिला ना तर त्यांना वेळच पुरलेला नाही इथं. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा जर अटेम्प्ट तुम्ही जर पाहिला अटेम्प्ट, तर तो काही विद्यार्थी जे होते तर ते 120 ते 150 पर्यंत प्रॉपरली म्हणजे सॉल्व्ह करून, बाकी तुक्के मारून तो 200 पण होतील, पण काही विद्यार्थी जे फ्रेशर होते, पहिला अटेम्प्ट होता, तर त्यांनी 120 एकदम बरोबर सोडवलेले आहेत. आणि काही उमेदवार चांगला जास्त अभ्यास होता तर त्यांनीच मात्र 150 पर्यंत व्यवस्थित पद्धतीने ते गेलेले आहेत. आता तुमचा अटेम्प्ट काय होता तर ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे सेशन नंतर रेकॉर्डिंग फॉर्ममध्ये जेव्हा तुम्हाला अवेलेबल होईल त्याच्यानंतर तुम्हाला कोणते प्रश्न आले होते हे देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याच्या माध्यमातून इतरही उमेदवारांना, इतरही भावी शिक्षकांना कळेल की कशा पद्धतीचा जो आहे तर तो पॅटर्न इथं होता. सेशन आवडलं असेल तर नक्की लाईक करा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.